इचलकरंजी शहरात साकारले जात असलेल्या न्याय संकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चडमुंगे होते. इचलकरंजी येथील दी इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवारी खेळीमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चिडमुंगे यांनी गत 2 वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेल्या न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन ॲडव्होकेट महबूब बांदार, ॲडव्होकेट SN Mudgal, advocate MY Sahasrabuddhe, advocate Kandale, advocate AT Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. या निर्णयाने इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासातील हा सुवर्ण दिनच म्हणावा लागेल. सर्व गटतड बाजूला ठेवत सर्व सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी ॲडव्होकेट इरफान जमादार, ॲडव्होकेट DD Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. याप्रसंगी ॲडव्होकेट अल्ताफ मुजावर, विवेक तांबे, विशाल जाधव, अभिजित माने बडवे, सुनील भोसले, रमेश जमदाडे, नीता परीट, अनुराग कुलकर्णी, सुधीर मस्के आदी उपस्थित होते. आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी मानले.